शिंदे गटाचे आमदार संतोष बांगरांना मोठा झटका, मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आज मतदान होत असताना हिंगोलीतील कळमनुरी येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर मोठ्या वादात सापडलेले आहेत. मतदान केंद्रातच मतदानाच्या गोपनीयतेचा भंग आणि आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर झालेला असून या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतो आहे. या प्रकरणावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बांगरांना कठोर शब्दात सुनावलेला आहे. तर आता संतोष बांगर यांच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिंगोली शहरातील मंगळवारी बाजार परिसरातील मतदान केंद्र क्रमांक 3 येथे सकाळी संतोष बांगर मतदानासाठी पोहोचले तेव्हा त्यांनी महिला मतदाराला EVMवर बटन दाबण्यास सांगितले. तसेच मतदान केंद्रात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो आणि eknathshinde आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी केली. मोबाईल फोनचा देखील वापर केला. मतदान केंद्रात घोषणाबाजी करणे, फोन वापरणे किंवा मतदाराला मतदानाविषयी निर्देश देणे हे सर्वच कृती गोपनीयतेचा भंग आणि आचारसंहितेचा गंभीर उल्लंघन मानले जाते. त्यामुळे संतोष बांगर यांच्यावर कारवाईची मागणी जोर धरत होती. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या प्रकरणात चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झाल्याचे आढळल्यास संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल आणि याबाबत अहवाल मागवण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली होती. आता या प्रकरणात आमदार संतोष बांगरांना मोठा झटका बसलाय. संतोष बांगर यांच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Hingoli.